बारा मे पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारी अनुदान जमा होणार. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. गव्हर्नमेंट सबसिडी सरकारी अनुदान बारा मे पूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करा, शासनाचा आदेश. राज्यात कृषीसह सर्व विभागाकडून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांमधून देय असलेला निधी बारा मे पूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावा असे आदेश शासनाने दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यात कृषीसह सर्व विभागाकडून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांमधून देय असलेला निधी बारा मे पूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावा असे आदेश शासनाने दिलेले आहेत. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की बारा मे पूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्याचा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. कृषी आयुक्तालयाच्या म्हणण्यानुसार राज्यात अठ्ठावीस एप्रिलपासून सुरू झालेला सेवा पंधरवाडा बारा मेपर्यंत चालणार आहे. यात कृषी विभागाच्या महाडीबीटीसह विविध विभागाच्या संकेतस्थळावरील प्रलंबित अर्जाचा निपटारा करावा लागणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे हानी झाल्याबद्दल देय असलेली नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. तर त्याचे वितरण या पंधरवड्यात केले जाईल. याशिवाय शेतकऱ्यांच्या फेरफार नोंदीचा निपटारा करणे, मालमत्ता हस्तांतरणाच्या नोंदी घेणे, ग्रामीण भागातील ग्रामस्थांना शिधापत्रिका वितरण करण्याच्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. तर सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेला गती देण्याचे राज्य शासनाने निश्चित केले आहे. त्यामुळे या योजनेतून सिंचन विहिरीसाठी अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांची नोंदणी करण्यास प्राधान्य द्यावे. अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना शेती व उदरनिर्वाहासाठी प्रलंबित असलेले वनहक्क पट्टे तात्काळ मंजूर करावेत असे शासनाने सूचितसुद्धा केलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.